शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या दहा टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, शेतकऱ्यांना मिळालं गिफ्ट, खताच्या अनुदानासाठी चोवीस हजार कोटी रुपये अनुदान मंजूर. पुढली मोठी बातमी निघतंय, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील शेतकऱ्यांना मिळणार निविष्ठा अनुदान. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यातील पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघतंय, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन तीन वर्षातील निचांकी पातळीवर, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघतंय, कांदा निर्यात बंदीचा घोळ काही मिटेना, सरकार निर्यात बंदी उठवण्यासाठी तयार नाही, कांदा निर्यात बंदीवर नेत्यांची बोलती बंद का? पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीचा तडाखा, शेतकऱ्यांची गॅरंटी कोण घेणार? पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यातील शेतकरी पुन्हा हवालदिल, स्वयंचलित हवामान केंद्र बनली शोभेची वस्तू. पुढली मोठी बातमी निघतंय, फळ उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच दिलासा, मिळणार नुकसान भरपाई. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यात कापसाचे दर हमीभावापेक्षा अधिक, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगावात गारपिटीचा इशारा.